म्हणजे जी काही रक्कम आहे ती डायरेक्ट खात्यात रक्कम आहे. आपल्याला साधारण साडेआठ हजार लाभार्थी आहेत आणि मला चांगलं वाटतंय की आपल्या तालुक्यात फक्त छप्पन लोकांचेच प्रॉब्लेम डीबीटीचे राहिलेले आहेत. इतर तालुक्यात दोन हजार चार हजार आहेत. परंतु आम्ही पहिल्यापासून प्रयत्न करून यात फक्त आधार कार्ड हे बँकेशी जर मॅच असलं आणि आधारचं नाव आणि बँकेचं खात्यावरचं नाव जर सारखं असेल तर काही अडचण येत नाही. मग आता आधार कार्ड काढून बरेच दिवस झालेले आहेत आणि आधार अपडेट नसते ना, आधारचं नाव आणि बँकेचं नाव जुळत नाही आणि त्यामुळे अनेक अडचणी येतात. तर आणि आधार अपडेट केल्यानंतर त्या माणूस का लागतोय आम्हाला, तर त्याचा जो ओ टी पी आहे तो त्या माणसाच्या मोबाईलवर जातोय. त्यामुळे ते एक लेटेस्ट आधारची प्रत आणि बँक खात्याची प्रत जर मिळाली तर डीबीटीची काय अडचण येत नाही. दुसरं, लग्न होऊन काय महिला आता आम्ही शोधलं तर काय तासगाव घेतले, लग्न झाल्यानंतर त्यांची नावं आम्हाला कमी कमी करायला लागली संजय गांधी. तरी हे डीबीटीची कुठलीही अडचण न येता प्रत्येक महिन्याला आम्ही मिटिंग घेतोय आणि संजय गांधीचं अनुदान हे आमचंही सोपं झालंय. दरवर्षी दर महिन्याला आम्हाला साठ लागायचं, आता तशी काय राहिली नाही. डायरेक्ट खात्यात पैसे डायरेक्ट शासन स्तरावरून मुंबई ते डायरेक्ट त्या माणसाच्या खात्यात. आणि दुसरं ए I technology आलेलं आहे आमच्याकडे, जुंधळे म्हणून लिपिक होते. आता बऱ्याचदा एकाच लाभार्थ्याचे दोन तीन खात्यात असतात आणि आधारचं खातं कुठलं आहे ते त्या माणसालाही माहीत नसते आणि मग पैसे नेमकं आधारच्या खात्यात जातात. मग आमच्याकडे जे दिलेलं अकाउंट आहे ते असते साधारण सोलापूर डी सी बँकेचं आणि राष्ट्रीयकृत बँकेला आधार अटॅच असते. परंतु आम्ही एक ए आय टेक्नॉलॉजीनं असं सॉफ्टवेअर डेव्हलप नंबर टाकला की कुठल्या खात्यात पैसे जमा झालेले आहेत ते त्याला आम्ही विदिन सेकंदात सांगू शकतोय. पुढचं आहे की आता सगळ्यात महत्त्वाचं शासकीय जागेवर अतिक्रमण आणि अतिक्रमण नियमावलन करणे हा सहा तारखेला ड्राईव्ह घेणार आहे. आणि शासनानं मॅन्युफॅक्चर्ड सँड म्हणजे दगडापासून वाळू करणं, वाळूची मागणी मोठ्या प्रमाणात वाढत आहे, तर त्याला काही स्कीम्स दिलेल्या आहेत. असे काही उद्योजक जर तयार झाले तर त्या उद्योजकांना सबसिडी मिळणार आहे. अशा लोकांना दगडाचे गट उपलब्ध करून देण्यासाठी सात तारखेला विशेष मोहीम घेण्याचं या सप्ताहात ठेवलेलं आहे. महसूल खातं सगळ्यांच्या बरोबरच आहे, सगळ्यांना घेऊन चालणार आहे. परंतु कधी कधी आम्हाला जर थोडी पोलिसांची जास्त मदत असल्यामुळं बऱ्याच लोकांची आमच्याकडनं काम करून घेण्याची अपेक्षा किंवा तालुक्यात कुठलंही काम एम एस सी बीचं काम असलं आणि मलाही वाटतं की तालुक्यातलं एक प्रीमियर शासनाचं प्रीमियर ऑफिस म्हणून आम्ही पुढाकार घेऊन काम केलं पाहिजे की इतर विभागांना सुद्धा आमची मदत किंवा पोलीसची मदत, आमच्याकडे तलाठी मंडळाधिकारी ही मोठी यंत्रणा जे आहे या यंत्रणेचा वापर करून आणि अशा इतर खात्यांनाही मदत करण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. आणि पंचायत समिती विभागाला माहीत आहे की आम्ही एक टीम करून दोन तीन ज्यांचे रस्ते होते ते वाणी चिंचाळे रस्ता असेल किंवा मेडशिंगे असेल असे रस्ते एक पथक करून केलेले आहे. नेहमीच महसूल विभाग जरी इतर समानातील पहिला असले तर असं न मानता सगळ्यांना सोबत घेऊन सगळ्यांचा विकास झाला त्यावेळेला आमचाही विकास होणार, तालुक्याचा विकास आहे, ही भूमिका घेऊन आम्ही काम करू आणि इथून पुढं कुठलीही अडचण महसूल विभागामार्फत येणार नाही. त्याचबरोबर आमच्याकडे जे महसूल रेकॉर्ड आहे ते आता ऑनलाईन झालेलं आहे. कुणालाही आता तर सतराव्या अठराव्या दिवशी त्याचा फेरफार, कारण आम्हीच रोज मॉनिटरिंग करतोय, सतराव्या अठराव्या दिवशी त्या व्यक्तीचं आता फेरफार मंजूर करण्यासाठी मंडळ अधिकारी की तलाठी जायची गरज नाही. आणि मला चांगल्या लोकांनी सांगितलं की आता जायला लागत नाही, की सब रजिस्टरकडनं आमच्याकडे आलं, नोटीस निघते, नोटीस निघ मंजूर पंधराव्या दिवशी मुदत झाल्यावर ॲटोमॅटिक मंजूर होते. तर आमच्याकडेही आणि ऑनलाईनचं वैशिष्ट्य जेच आहे की ऑफलाईन म्हणजे ते माणूसाने आम्हालाच माहीत, ऑनलाईन म्हणजे सर्व जगाला माहीत, म्हणून आपण पारदर्शक कारभाराच्या दृष्टीनं ऑनलाईन मोठ्या प्रमाणात जो शासनाने हाती घेतलं आहे त्यालाही आमचं योगदान राहील. फक्त आमदार साहेबांनी आम्हाला खूप मदत करतात, परंतु ऑफिस स्टाफ साहेब आमचा कमी आहे. आपण पत्रही दिलेलं आहे, थोडं नवीन भरतीत जर आम्हाला लोकं मिळाली तर अजून ई ऑफिसचं काम जोमानं आम्ही करू. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
Thank you sir. अतिशय मार्मिक आणि महत्त्वाच्या भाषेमध्ये या ठिकाणी आमचे सर्वेसर्वा माननीय तहसीलदार साहेबांनी या ठिकाणी महसूल सप्ताहाचं थोडक्यात वर्णन केलं. निश्चितच या सप्ताहातील एक तारखेपासून ते सात ऑगस्टपर्यंत जे काही शासनाचे उद्दिष्ट आहेत, येणाऱ्या येणाऱ्या काळात जे काही शासनाची होणारी कामं आहेत ती जनतेच्या दृष्टीने फार महत्त्वाची आहेत, हे तुम्ही अतिशय छानपणे तुमच्या प्रास्ताविकामध्ये सांगितलेलं आहे. यानंतर आमच्या तहसील कार्यालयातील संगेवाडी मंडळाच्या मंडळाधिकारी माननीय श्री नाईक मॅडम, सौ नाईक मॅडम यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी या सप्ताहाच्या निमित्तानं आपलं मनोगत व्यक्त करायचं आहे. पुनश्च एकदा या ठिकाणी पाठीमागे जे उभा राहिले त्यांनी कृपया पुढे येऊन या इकडे बसा आणि अजून एकदा सर्वांचं स्वागत करतो. या ठिकाणी सर्व पत्रकार मंडळी, इतर सर्व महसूलवरती प्रेम करणारे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. कृपया त्यांनी बसून या सप्ताहाचा या ठिकाणी जे काही उद्दिष्ट आहे ते जाणून घ्या. कृपया नाईक मॅडम.
एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट महसूल विभागाच्या वतीने महसूल सप्ताह साजरा केला जात आहे. व्यासपीठावर उपस्थित माननीय आमदार साहेब आणि व्यासपीठावरील उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित सर्व माझे सहकारी बंधू भगिनींनो, आज एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट दरम्यान जो महसूल सप्ताह साजरा केला जात आहे त्यासाठी आजचा हा कर्मचाऱ्यांच्या पाठीवर थाप देण्यासाठीचा जो कार्यक्रम तहसील कार्यालयाने आयोजित केला आहे त्यासाठी सर्वप्रथम मी तहसील कार्यालय आणि पूर्ण आमच्या स्टाफचं आभार व्यक्त करते. महसूल सप्ताह हा केवळ एक सप्ताह नसून शासनाच्या कार्यक्षमतेची, कार्यतत्परतेची, कर्तव्यनिष्ठतेची आणि लोकसेवेच्या व्रताची आठवण करून देणारा सप्ताह आहे.
एक ऑगस्टलाच का महसूल दिन साजरा केला जातो? तर एक ऑगस्ट अठराशे सहासष्ट साली ब्रिटिश काळामध्ये सर्वप्रथम महसूल संचलन संचलनालयाची स्थापना झाली आणि त्यानंतर आजतागायतपर्यंत महसूल विभाग हा महाराष्ट्राचाच नाही तर संपूर्ण प्रत्येक राज्याचा हा कणा मानला जातो. आणि महसूल विभागामार्फत जे जमीन, महसूल, मालमत्ता कर आणि इतर जे कामकाज केले जातात तर त्या सगळ्या कामकाजाची शहरी आणि ग्रामीण भागामध्ये शाश्वत व्यवस्था निर्माण व्हावी, आश्वासक व्यवस्था निर्माण व्हावी म्हणून महसूल विभाग कार्यरत आहे. तर अशा या महसूल विभागामध्ये जी पदं आहेत, अगदी गाव लेवलच्या महसूल सेवक, पोलीस पाटील इथून ते ग्राम महसूल अधिकारी असतील, मंडळ अधिकारी असतील, नायब तहसीलदार, तहसीलदार साहेब, प्रांत साहेब, तसेच ऑफिसमधील सहाय्यक महसूल अधिकारी असतील, महसूल सहाय्यक असतील, ही सर्व पदं ही केवळ पदं नाहीत तर ते लोकसेवेच्या जे काही सेवा, न्याय याची प्रतीकं आहेत. आणि तशीच का कार्यक्षमतेने आमचे सर्व कर्मचारी काम करतच असतात. आज आपण पाहतो की डिजिटल सातबाराच्या माध्यमातून असेल किंवा ई फेरफार, आपले सुविधा केंद्र, नैसर्गिक आपत्तीची जी मदत दिली जाते, ही सग ही सगळी मदत किंवा ही सगळ्या सेवा लोकांपर्यंत, जनसामान्यांपर्यंत गतिमान पद्धतीने पोहोचवण्याचं काम महसूल विभाग करत असतो. आणि त्याच महसूल विभागाच्या कार्याची कुठेतरी दखल घेतली जावी म्हणून एक ऑगस्ट हा दिन साजरा केला जातो. तर आजचा जो हा कार्यक्रम ठेवलेला आहे तर काम तर सगळेच करत असतो, आम्ही सगळे जे आम्हाला शासनाने नेमलेलं आहे आम्ही सगळेजण आमच्या पदावर काम करत असतो, परंतु कौतुकाची थाप जर मिळाली पाठीवर तर काम अधिक कार्यक्षमतेने आणि कुशलतेने होतं आणि आमच्या सारख्या बाकीच्या सगळ्या आमच्या कर्मचाऱ्यांना, अधिकाऱ्यांना काम करण्याचं प्रोत्साहन मिळतं. तर त्यासाठीचा हा आजचा सुंदर असा कार्यक्रम आमच्या तहसील कार्यालयाने आयोजित केलेला आहे. तर आजच्या या महसूल दिनासाठी मी माझ्या सगळ्या सह सहकारी कर्मचारी आणि अधिकारी यांना एक विनंती करते की आपण सगळेजण लोकहिताचा, जनहिताचा विचार करणारे, कर्तव्यनिष्ठ आणि कार्य कार्यक्षम कर्मचारी अधिकारी होऊया असा संकल्प करूया. आणि मला जी बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी तहसील कार्यालयाचा आभार व्यक्त करते. धन्यवाद.
Thank you madam. या ठिकाणी माननीय तहसीलदार सरांनी महसूल सप्ताहाचं प्रास्ताविकातून या ठिकाणी महत्त्व सांगितलेलं आहे. थोडक्यात मी पण या ठिकाणी विस्तृत स्वरूपात या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतो. महसूल दिन एक ऑगस्टला सुरू झाला आणि या ठिकाणी महसूल दिवसाचा महसूल दिनाचा शुभारंभ झाला. या दिवशी विभागीय आयुक्तांपासून ते कोतवालच्या स्तरापर्यंत जे वेगवेगळ्या पदावरती महसूलमध्ये काम करणारे जे कर्मचारी आहेत, अधिकारी आहेत, या सर्वांचा त्यांच्या वार्षिक वर्षातील काय कामाचा लेखाजोखा करून या ठिकाणी दरवर्षी त्यांना एक ऑगस्ट रोजी महसूल दिनानिमित्त पारितोषिक देऊन वितरण या ठिकाणी मान्यवरांच्या हस्ते केलं जातं. त्यानंतर दोन ऑगस्ट रोजी दोन ऑगस्टला दोन हजार अकरा पूर्वी शासकीय जमिनीवरती जर कोणी अतिक्रमण केलं असेल तर ते अतिक्रमण कोणत्या स्वरूपाचं आहे आणि ते जर रेग्युलराईज म्हणजे नियमित करण्याच्या पद्धतीचं असेल तर त्या लोकांकडून ते नियमित करण्यासाठी तहसील कार्यालयांकडे अर्ज प्राप्त करून घेतल्यानंतर त्याची छाननी झाल्यानंतर त्या ठिकाणी दोन हजार अकराच्या पूर्वी ज्या लोकांनी शासकीय जमिनीवरती अतिक्रमण केलंय त्या लोकांचं या ठिकाणी शासकीय जमीन निष्कासन करून त्यांना मालकी हक्क देण्यात येणार आहे. महत्वाकांक्षी प्रकल्प आहे.
सप्ताह आणि त्या सप्ताहाच्या अंतर्गत विविध कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. त्यानिमित्ताने या मंचावर उपस्थित या तालुक्याचे तहसीलदार साहेब सन्माननीय संतोषजी कनसे साहेब, सन्माननीय सोमनाथजी साळुंके, सन्माननीय नितीनजी जाधव, सन्माननीय राजू बनसोडे साहेब, सन्माननीय गावंड मॅडम साहेब, सर्व मंडल अधिकारी, सर्व अव्वल क्लार्क, महसूलचे अव्वल क्लार्क सहाय्यक, कोतवाल, पोलीस पाटील, समोर बसलेले सर्व माता भगिनी, वडीलधारी मंडळी, तरुण सहकारी मित्रांनो, पत्रकार बंधू, महसूल दिन कधीपासून चालू झाला याची माहिती आपल्याला नाईक मॅडमनी दिलेली आहे. या सप्ताहामध्ये कशा पद्धतीने दिव्यांगाचा जो निधी